हाय फ्रेंड, काय म्हणते तुमचा अभ्यास? 3 तारीखला माझ्या मैत्रिणीचा पेपर झालेला आहे टेटचा. तर मी त्यांचा अनुभव शेअर करते, जेणेकरून तुमच्यासोबत अशी चूक नको व्हायला हवे. तर त्यांनी का केला, जेव्हा त्यांच्या हातात जेव्हा पेपर आला, सगळेच प्रश्न त्यांना इझी वाटत होते. ते इतक्या मग्नमध्ये पेपर सॉल्व करत होते की त्यांना असं वाटलं की मी 1 घंट्यामध्ये जितके मी मन लावून पूर्ण पेपर सॉल्व करते आणि 1 घंट्यानंतर मी टुक्का लावीन आणि अशीच टिक करीन आणि समोर जाईन, असा त्यांचा विचार होता. तर माझ्या मैत्रिणीनं फक्त 120च क्वेश्चन सॉल्व केले आणि 120मध्ये कम्प्युटर पूर्ण बंद झाला. म्हणजे पूर्णच जे प्रश्नाची लेवल होते ते पूर्णच बंदच झाली, म्हणजे पूर्णच टाईम आऊट झाला. म्हणजे असं आपल्या हातातून चूक व्हायला नको. म्हणून हे सांगू इच्छितो की आपल्याला जर पेपर सॉल्व करायच्या वेळी आपण पेपर जेव्हा सॉल्व करतो तेव्हा आपल्याला टाईमकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. त्यांनी असं त्यांचा विचार होता की जेव्हा TET जेव्हा आपण एक्झाम दिलो तेव्हा ऑफलाईन होती, तर ऑफलाईनमध्ये जसं कसा पेपर आपण सॉल्व करत होतो ते 1 घंटा झाला तर कसा बेल वाजवती, तर ते सांगत होते की म्हणजे आता 1 घंटा झालेला आहे बा. तर त्यांना सुद्धा तेच असं वाटलं की जसं 1 घंटा होणार तर बेल वाजेल किंवा काहीतरी आम्हाला सांगण्यात येईल. तर असा त्यांनी चूक केला आणि त्या चुकीमुळे त्यांचे फक्त 120च प्रश्न झाले आणि 80 प्रश्न बाकीचे तसेच राहून गेले. म्हणजे असा झाला त्यांचा नुकसान. म्हणजे आपल्याला असं बघायचं आहे की पेपर मी सॉल्व करत आहे तर पेपर सॉल्व करत असताना माझ्या वेळ म्हणजे आपण पेपर सॉल्व करत असताना क्वेश्चन झाल्यानंतरसुद्धा आपल्याला एक नजर टाईमकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. असं नाही का मी पूर्ण मग्न लावून पूर्ण जर वेळ देईन तर कसा आपला वेळ हातातून चालला जाईल ते समजत नाही. म्हणून जितके झपाट्यानं आपल्या जेवढे स्पीडमध्ये जो क्वेश्चन लवकरात लवकर येते त्याच्याकडे आधी लक्ष द्यायचं आहे आणि नंतर जे वेळखाऊ कोणते क्वेश्चन आहेत त्यांच्याकडे आपल्याला स्किप करायचे, काहीतरी टिक करायचे आणि समोर जायचे. अशा पद्धतीने आपल्याला टेटची एक्झाम क्रॅक करायची आहे. म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने आपण जर पेपर सॉल्व करू ना तर खरंच आपले 200पर्यंत आपण क्वेश्चन सॉल्व करू शकतो. म्हणजे माझेसुद्धा 20 क्वेश्चन राहिले आणि माझे मैत्रिणीचेसुद्धा 80 क्वेश्चन राहिले. 80 क्वेश्चन म्हणजे खूप झाले, इतके तरी राहायला नको. त्यासाठी आपल्याला टाईम च्यानुसार आपल्याला पेपर सॉल्व करायचे आहे. असं नाही का मी पूर्णच वेळ पूर्णच आपला म्हणजे सगळेच इजी प्रश्न आहेत असे नाही का कोणतेच अवघड आहे, म्हणजे आहे सगळे इजी पण वेळ खाऊ आहेत. त्यासाठी आपल्याला जो इजी लवकर वन लायनर क्वेश्चन आहेत त्याच्याकडे आधी फोकस करायचा आहे आणि त्याच्याकडे टिक करायचं आहे आणि समोर जायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला पेपर सॉल्व करायचे आहे. तर आज मी पेपर आहे माझा NTPCचा, तर अभ्यास चालू आहे माझा पण. आज इतकंच. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला पेपराची पद्धत बघायची आहे. आपण जर व्यवस्थित पद्धतीने आपण जर पेपर सॉल्व केला, आपण जर इजी इजी प्रश्न आधी लवकर सॉल्व केलं ना, तर आपले जे अवघड प्रश्न आहे त्याच्यासुद्धा वेळ पुरते. कसं की जर आपण लवकरात लवकर जे लवकर आपल्याला असं वाटते की हा मला लवकरात 5 सेकंडमध्ये हा माझ्या लवकर नजरेसमोरच लवकर उत्तर येऊ शकते, अशा जर आपण अशा रीतीद्वारे जर आपण प्रश्न सॉल्व केला ना, तर खरंच आपले लवकर लवकर प्रश्न होऊ शकतात आणि जे अवघड वाटते त्याला आपण नंतरसुद्धा वेळ देऊ शकतो. तर आधी असं नाही आहे की मी आधीसुद्धा व्हिडिओमध्ये तेच सांगितले आहे की आपल्याला जोही लवकरात लवकर 10 सेकंडमध्ये आपल्याला समजून येते की हा मला लवकर उत्तर येऊ शकते, तर आपल्याला त्याच्याकडे वेळ द्यायचा आहे आणि त्याच्यापेक्षा जे जास्त वेळ घालत असेल तर त्याला काहीतरी टिक करून समोर जायचं आहे, जेणेकरून वेळ भेटेल तर आपण ते क्वेश्चन येऊन आणि तिथं सॉल्व करू शकतो. कारण की आपण जर वन लायनरचे तरी 150 140पर्यंत तरीही वन लायनरचे क्वेश्चन खरंच आहेत. त्यासाठी आपल्याला असं नाही का जे आपले हातचे मार्क्स आपल्याला जाऊ द्यायचं नाही आहे, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने अभ्यास म्हणतो अशा पद्धतीने आपल्याला पेपर सॉल्व करायचा आहे. चला आज इतकंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. मला अजून काहीतरी माहिती मिळेल तर नक्की तुम्हाला मी शेअर करीन. हां, अजून मला कोणीतरी म्हटलेले आहेत की तुमची लँग्वेज खूप वेगळी आहे, तुम्हाला व्यवस्थित बोलता नाही आहे, तर प्लीज व्हिडिओ नको बनवा, असं मला कोणीतरी कमेंट्स केला आहे. तर मला एकच सांगू इच्छितो, तुम्हाला जर माझी लँग्वेज तुम्हाला पटत नसेल, तुम्हाला माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करा, दुसरा व्हिडिओ बघा. पण ज्या व्यक्तीला आवडते ते व्यक्ती तर बघतात ना, त्या व्यक्तीला बघू द्या, त्या व्यक्तीला अनुभव घेऊ द्या. त्या व्यक्तीला जर आवडत असेल तर ते बघतात. आणि हां, मला एकच सांगू इच्छितो, मला व्हिडिओ बनवणं खूप आवडते. असं वाटते की मला जर खाली वेळात जर मी 10 मिनटं जर मी व्हिडिओ बनवण्यामध्ये जर वेळ दिली तर मला खरंच आवडते. आपण इतके फालतूचे टाईम पास इकडे तिकडे करतो, जर आपण चांगल्या वेळमध्ये जर चांगल्या कामामध्ये वेळ घालवत असेल तर खरंच. तर आज इतकं सांगू इच्छितो की मला खरंच मला व्हिडिओ बनवणं खूप आवडते आणि मला असं वाटते का माझ्या व्हिडिओमधून जर कोणाचा जर फायदा होत असेल, कोणाला जर आवडत असेल तर नक्की मला खूप छान वाटते. चला इतकंच, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या आणि समोरच्या पेपरासाठी बेस्ट ऑफ लक. असं नाही का आता टेटची एक्झाम झाली तर झाला माझा अभ्यास झाला, मी आता त्याचीच वाट पाहीन, असं काही नाही. आपल्याला समोरच्या एक्झामसाठी तयारी करायची आहे. जर टेटमधून आपल्याला जर रिझल्ट नाही आला तर आपण काय करू, निराश व्हायचं नाही आहे. आपल्याला आपली अभ्यासाची जी पातळी आहे ते सुरळीत चालू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला जर समोरची अजून एक्झामची जर तयारी करायची असेल तर आपल्या अभ्यासमध्ये अखंड पडू द्यायचं नाही आहे. त्यासाठी आपल्याला अभ्यास सतत चालू ठेवायचा आहे आणि अभ्यास 2 घंटे, 4 घंटे, 5 घंटे किती वेळ भेटते पण सतत आपल्याला रोज अभ्यास करायचा आहे. आता तलाठी खूप काही एक्झाम निघणार आहे, तलाठीच्या निघणार आहे, नगर परिषदच्या निघणार आहे, अजून Tet2025 म्हणजे अजून लागणारच आहे, म्हणजे खूप काही एक्झाम निघणार आहे सरळ सेवाचे. तर आपल्याला आपला जर अभ्यास आपण म्हणू की नाही आता जेव्हा जाहिरात येतील तेव्हाच आपण अभ्यास करू असं ठेवायचं नाही. आपल्याला सतत अभ्यास, आपल्याला एक दिवससुद्धा अभ्यासमध्ये गॅप पडू द्यायचं नाही आहे. जर आपला अभ्यासमध्ये एक बी दिवस गॅप पडला तर आपण असे समजू की आपण खूप गोष्टी आपल्यापेक्षा खूप दुरावलेल्या आहेत, खूप गोष्टी आपल्यापेक्षा दूर गेलेल्या आहेत. म्हणून आपण जर सतत सतत अभ्यास करू ना खरंच ते गोष्टी आपल्याला खरंच लवकर लक्षात येतात. त्यासाठी सतत आपल्याला अभ्यास ठेवायचा आहे. टेटचीच वाट नाही पाहिजे माझ्या रिझल्टच्या काय होईल, जेव्हा येईल तेव्हा आपण नंतरची नंतर बघू, पण आपल्या अभ्यासमध्ये सतत व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करायचा आहे आणि सतत अभ्यास करायचा आहे. मला हेच तुम्हाला सांगू इच्छितो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या आणि चला अभ्यास सतत ठेवा. चला बाय.